सूत्र दोनशे बत्तीस. संतुष्टोपि न संतुष्ट खिन्नोपि न च खिद्यते तस्याश्चर्यदशां तां तां तादृश्या एव जानते. धैर्यशील पुरुष संतुष्ट होऊन सुद्धा संतुष्ट होत नाही आणि दुःखी होऊनही दुःखी होत नाही. त्याच्या ह्या आश्चर्यजनक स्थितीचं ज्ञान त्याच्यासारखे अन्य ज्ञानीच जाणतात. नाथ सांगतात, अज्ञानी माणूस बहुधा ढोंगी असतो. तो आतून अतृप्त, असंतुष्ट, दुःखी, चिंतित असला तरी तो सुखाचा, समाधानाचा मुखवटा धारण करत असतो. एखाद्या व्यक्तीबद्दल असूया, ईर्षा वाटत असली तरी वरपांगी त्याच्याशी मैत्रीपूर्ण व्यवहार करत असल्याचा ते देखावा करतात. वरून बाह्यतः शांत वाटणारी ही माणसं आतून मात्र अशांत, अस्वस्थ असतात. त्यांचं वर्तन ह्या अर्थानं कृत्रिम असतं आणि ते बहुधा इतरांना कळत नाही. मात्र ज्ञानी माणसाचं वर्तन स्वभावानुसार सहज असतं. त्यांच्या मनातील शांती बाह्यवर्तनात व्यक्त होत असते. ते तेवढेच आतूनही शांत, संतुष्ट असतात. कोणत्याही बाह्य व्यक्ती, वस्तू, परिस्थितीवर त्यांचं आंतरिक सुख, समाधान, शांती अवलंबून नसते. सुख, दुःख, समाधान, असमाधान ह्या द्वंद्वात ते अडकत नाहीत. ते नेहमीच एकचित्त, स्थिरचित्त असतात. त्यांच्या चित्ताची स्थिरता, एकाग्रता, शांती, साक्षीभाव कधीच लोप पावत नाही. त्यांचं वर्तन, व्यवहार एकसमान असतात. त्यांची ही स्थिरावस्था त्यांच्यासारखे स्थिरचित्तच जाणू शकतात. निरहंकारी, निरासक्त, स्थिरचित्त माणसंच फक्त परस्परांना ओळखू शकतात, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. आत्मज्ञानी व्यक्तीच केवळ निरपेक्षपणे परस्परांचा आदर करू शकतात.